व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीने भाविकांसाठी साबुदाणा खिचडीचे नांदेडमध्ये वाटप. नांदेडमध्ये आज महाशिवरात्रीचे आयोजन नांदेडमध्ये आज महाशिवरात्रीचे औचित्य साधत व्हॉट्सअप ग्रुपच्या सदस्यांनी साबुदाणा खिचडी व फळ वाटप केले आहे. नांदेड शहरात नांदेड क्लब नावाच्या सोशल मीडियाच्या ग्रुप सदस्यांनी एकत्र येत मागील आठ ते दहा वर्षापासून महाशिवरात्री, आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त ग्रुपमधून सदस्यांना आवाहन करून अन्नदानाचा वाटप करण्याचा उपक्रम राबवण्यात येते. यावर्षी चार क्विंटलची साबुदाणा खिचडी भावसार चौक येथे वाटप करण्यात आली. या ग्रुपने आवाहन केल्यानंतर ग्रुपच्या सदस्यांनी आर्थिक मदत करत अन्नदानाची व्यवस्था करून अन्नदान वाटप केले, ज्यात सर्व समाजाच्या बांधवांनी अन्नदानाचा लाभ घेतला.
सर्व भाविक भक्तांना सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो व यावर्षी दरवर्षी गत सात आठ वर्षापासून इथे महाप्रसादाचं आयोजन केले जाते. जवळपास तीन ते चार क्विंटल साबुदाणा खिचडी राहते व सोबत फळांचं व मठ्ठा याचं वाटप केलं जाते. यासाठी सर्व भावसार चौकातील आमची मित्रमंडळी व एक नांदेड क्लब नावाचा ग्रुप आहे, त्या माध्यमातून आम्ही पैसे संकलित करून गोरगरिबांना अन्नदान वाटप करण्याचा छोटासा प्रयत्न करतो व त्याला सर्व आमच्या शहरातील मित्रपरिवार हा आर्थिक, सामाजिक व इथं वैयक्तिक उभं राहून पाठिंबा देतो आणि या कार्यक्रमाला संपन्न करण्यासाठी हातभार लावतो. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून नांदेड क्लब नावाचा ग्रुप आहे, ज्याचे संत आमचे ॲडमिन आहेत मोहन महाजन, ते पुढाकार घेतात व त्या माध्यमातून आम्ही निधी संकलित करतो व नंतर त्या कार्यक्रमाचे सर्वजण म्हणून रूपरेषा ठरवतो. असाच कार्यक्रम मोठा हा आषाढी एकादशीलाही विठ्ठल रुक्माई मंदिरात आमच्या मित्रपरिवारातर्फे संपन्न केला जातो. तरी पुन्हा सर्वच भाविकांना महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.